लहारी राजा मंत्री आंधळे आधांतरी दरबार, एकनाथा अजब तुझे सरकार, एकनाथा अजब तुझे सरकार, एकनाथा अजब तुझे सरकार. इथे दुष्काळ पाण्याचा, इथे दुष्काळ पिण्याच्या पाण्याचा, दारूचा आहे महापूर हा, दारूचा आहे महापूर हा. दारू पिऊनी भाऊ मरती, दारू पिऊनी भाऊ मरती, बहिणी होती निराधार. एकनाथा अरे या बारवाल्याचं करायचं काय?
विभागीय उपायुक्तामार्फत तुमची आता कनिष्ठ अधिकाऱ्यावर तक्रार आहे ना, त्यांनी बोगस सह्या दाखवल्या किंवा बोगस व्यक्ती दाखवल्या, तर या 5 जिल्ह्याचा जो या विभागाचा उपायुक्त आहे त्या उपायुक्तामार्फत मी ह्याची फेर चौकशी करायला सांगतो. फेर चौकशीचा अहवाल जिल्हाधिकाऱ्याकडे जाईल. निर्णय घ्यायचे अधिकार जिल्हाधिकाऱ्याला आहे.
साहेब, एक लाडकी बहीण म्हणून
ह्याच्यामध्ये 8 दिवसाच्या आत विभागीय उपायुक्तांनी चौकशी करून अहवाल जिल्हाधिकारी साताराकडे सादर करावा.
साहेब, एक महिला प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला मत मांडते की गावात दारूचं दुकान नकोय. हे जवळपास 80% गावातल्या महिलांचं मत आहे, मेजॉरिटी महिलांची आहे आणि प्रोसिजर झालं पाहिजे.
अगदी मान्य. 100% तुमच्या मताशी सहमत आहे, फक्त प्रोसिजरनं जाऊ आपण.
पण
दारूच्या दुकानात येताना कुठे प्रोसिजर झालाय मला सांगा.
साहेब
साधी पानपट्टी असेल, किराणा दुकान असेल तर हरकत दाखला ग्रामपंचायतीचा साहेब लागतो.
आपण
तुमच्या हातामध्ये आमच्या महिलांच्या वतीनं, आळजापूरकर वासियांच्या वतीनं तुमच्या पाया पडून आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही काय करायचं तुमच्या हातात आहे.
नाही मला पाहू शकणार ना,
तुम्ही जर आदेश दिला तर साहेब आज लाडक्या बहिणींचा आवाज तुम्ही ऐकू शकता.
ऐकून घ्या, त्याला प्रोसिजर.
साहेब, आळजापूरच्या गावचे 1500 रुपये बंद कर.
तुम्ही तुमचंच म्हणणं खरं करणार असेल तर नाही. मी तुम्हाला एवढाही शब्द दिला, मी उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्याला पडताळणी करायला सांगतो. व्यक्तीची व्यक्ती ही व्यक्तीची ही व्यक्ती हे तर आलं पाहिजे कागदावर. त्याला 8 दिवसात करून आपण जिल्हाधिकाऱ्याला अहवाल सादर करायला लावू ना.
साहेब, आमचं म्हणणं काय आहे, जे दारूचं दुकान देताना कुठली प्रोसिजर घेतली नाही तर आता का घ्यायची?
महिला वर्ग मला ऐका ऐका, उद्या तुम्ही मला म्हणताय मी आदेश काढा, उद्या माझ्या विरोधात कोणी कोर्टात गेलं तर उद्या कोर्टाला मला उत्तर द्यावं लागेल ना.
आमची परमिशनच नाही साहेब.
त्यापेक्षा करताना प्रोसिजर योग्य होऊ द्या ना सगळे कागदावर.
तुम्ही ज्यावेळेस ते अधिकारी पाठवताय साहेब, महिला आमच्या त्या गायब केल्या दारू विक्रेत्यांनी, आम्हाला मारहाण केली ज्या दिवशी तुमच्याकडे सगळं आम्ही शूटिंग घेतो, कंप्लेंट केली साहेब, काय झालं त्याला उचललं नाही तुम्ही.
पोलीस कंप्लेंट करा ना.
कोण म्हणतंय होत नाही? daruBandi, daruBandi.
झाल्याशिवाय राहत नाही, झाल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय होत नाही? अर्जापुरातील दारू दुकान बंद. अर्जापुरातील दारू दुकान बंद. कोण म्हणतंय होत नाही? जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की. आळजापूरच्या ग्रामस्थांच्या विरोधात दारू दुकान देणाऱ्या आळजापुरातली daruBandi, आळजापुरातली daruBandi. कोण म्हणतंय होत नाही? आळजापूर तालुका फलटण इथली daruBandi कोण म्हणतंय होत नाही? अरे या बारवाल्याचं करायचं काय? अरे या बारवाल्याचं करायचं काय? आळजापूरची daruBandi, आळजापूरची daruBandi. कोण म्हणताय होत नाही? कोण म्हणताय होत नाही? हरे हरे. आळजापुरातल्या लाडक्या बहिणींचा एकच पुकार, आळजापूर तालुका फलटण इथली daruBandi, आळजापूर तालुका फलटण इथली daruBandi. कोण म्हणताय होत नाही?
अरे या बारवाल्याचं करायचं काय? अरे या बारवाल्याचं करायचं काय? आळजापूरची daruBandi, आळजापूरची daruBandi. कोण म्हणताय होत नाही? कोण म्हणताय होत नाही? हर हर.
या ठिकाणी आळजापुरात दारूच्या दुकानासंदर्भात घेतलेल्या ग्रामसभेत बहुमतानं 100% ग्रामस्थांनी विरोध केलेला असताना सह्याची पडताळणी चुकीच्या पद्धतीनं करून लाच लुचपत घेऊन या ठिकाणी सरकारचं सद्बुद्धी द्या भगवान.
आळजापुरातली daruBandi.
दारू दुकान बंद. कोण म्हणतंय होत नाही?
गेले 2 महिने झाले आम्ही सगळ्या महिला मिळून हा लढा लढत आहोत आणि या ज्या महिला आत्ताच्या संख्येने उपलब्ध आहेत, हा एक फक्त प्रातिनिधिक स्वरूपात आलेल्या महिला आहेत. याच्यापेक्षा कितीतरी आक्रोश आमच्या महिलांमध्ये गावामध्ये आहे. आम्ही फक्त प्रतिनिधित्व करण्यासाठी एवढ्या महिला या संख्येने, मोठ्या संख्येने इथे उभ्या राहिलेल्या आहोत. उद्यापासून दुर्गेचा उत्सव सुरू आहे. आमची सरकारला एकच मागणी आहे, दर महिन्याला लाडकी बहीण म्हणून तुम्ही आमच्या खात्यामध्ये जे पैसे देत आहात, लाडकी बहीण जर तुम्ही जर आम्हाला लाडका भाऊ म्हणून, लाडकी बहीण म्हणून आमच्याकडे बघत असाल तर ही भावना आम्हाला नको. कुठलाही लाडका भाऊ लाडक्या बहिणीच्या दारामध्ये दारूचं दुकान आणून ते चालू करू शकत नाही आणि या प्रकारचा निषेध आम्ही इथे व्यक्त करत आहोत. हे दुकान जर बंद झालं नाही तर आम्ही सर्व महिला मिळून कायदा हातात घेऊन ते दुकान फोडण्याचं काम आम्ही नक्की तिथे करू, कारण आम्हाला न्याय पाहिजे. आमच्या दारामध्ये आम्हाला दारूचं दुकान नको. गावाच्या वेशीवरती आज गावाचं दारूचं दुकान आलेलं आहे. याचा अर्थ गावातला प्रत्येक व्यक्ती उद्या भविष्यातली सगळी पिढी, तरुण पिढी उद्ध्वस्त होण्यासाठी या कार्याला वेळ लागणार नाहीये. याचा निषेध करण्यासाठी आम्ही ठामपणे इथे उभे आहोत आणि या सगळ्यासाठी सरकारने आमचा या सगळ्या कार्याचा पाठपुरावा घ्यावा आणि हे दुकान बंद करावं. पालकमंत्र्यांना तसेच पूर्ण सरकारला आमची हात जोडून विनंती आहे की या सगळ्या महिलांचा पुकार तुम्ही ऐकावा आणि लाडक्या भावाने लाडक्या बहिणीसाठी काय करायचं असतं तर 1,500 रुपये द्यायचे नसतात.
सुरू झालंय आंदोलन, आंदोलन सुरू झालंय. उत्पादन शुल्क मंत्र्यांच्या दारात.
लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावाने दारूचं दुकान बंद करायचं असतं, लाडक्या बहिणीचा संसार वाचवायचा असतो. त्यासाठी सरकारला विनंती आहे या सगळ्या लाडक्या बहिणींची की तुम्ही कृपया हे दारूचं बंद दुकान पूर्णपणे बंद करून टाकावं, नाहीतर आम्ही कायदा हातात घेऊन ते दुकान फोडण्यात येईल. धन्यवाद.
आळजापूर तालुका फलटण या ठिकाणी नुकताच जुलै महिन्यामध्ये एक परमिट रूम आणि बारचा परवाना देण्यात आलेला आहे. वास्तविक पाहता या गावातील रहिवासी नसणारा कापशी गावचा रहिवासी महिला यांना हे निवेदन दारूचं दुकान देण्यात आलेलं आहे.
आम्ही या ठिकाणी ग्रामस्थांचं म्हणणं ज्या वेळेला ऐकायला गेलो किंवा ते ग्रामस्थ ज्या वेळेला भेटायला आले त्यावेळेला एक गोष्ट लक्षात आली की या गावामध्ये दारूचा परवाना देत असताना, परमिट रूमचा परवाना देत असताना ग्रामपंचायतीचा कोणताही नाहरकत दाखला घेतला गेला नाही आणि असं असताना सुद्धा उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं या गावामध्ये दारूचं दुकान परमिट रूम बारला परवानगी देण्यात आलेली आहे. या गावच्या समस्त महिला असतील, ग्रामस्थ असतील, यांचं सगळ्यांचं एकच मागणी आहे की आमच्या गावामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये दारूचं दुकान नको आणि म्हणून दारूचं दुकान नको, परमिट बार नको, अशा पद्धतीचं आव्हान या ग्रामस्थांनी आणि महिलांनी केलेलं आहे. मला या ठिकाणी आपल्याला एकच सांगायचं आहे की जर गावामध्ये दारूचं दुकान नको म्हणून जर गावातील 90% महिला एकत्र येत असतील, 100% पुरुष एकत्र येत असतील, ग्रामपंचायतीचा ठराव माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिला गेला आहे आणि हा जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या ठरावावरती या ठिकाणी पडताळणी करण्याचं काम उत्पादन शुल्क विभागानं केलेलं आहे. आणि खरं तर उत्पादन शुल्क विभागानं त्यावेळेला सांगितलं होतं की या गावामधलं हे दारूचं दुकान लोकांना नकोय, तर आम्ही 100% या गावातील दारूचं दुकान बंद करणार. आम्ही जाहीर केल्याप्रमाणे या ठिकाणी आज उत्पादन शुल्क मंत्री महोदयांना त्यांच्या बंगल्यावरती भेटण्यासाठी आलेलो आहोत. आमचं निवेदन त्यांनी स्वीकारलं पाहिजे आणि आमची मागणी अगदी साधी माफक आहे की या गावामध्ये या ग्रामस्थांना, या गावातील ग्रामस्थांना, महिलांना दारूचं दुकान नको आहे, परमिट रूम बार नको आहे. तर मला वाटतं की आमच्या गावात आम्ही सरकार, आम्ही ठरवणार आमच्या गावामध्ये कोणतं दारूचं दुकान चालू द्यायचं, कोणतं दुकान चालू द्यायचं, कोणतं बंद करायचं. आणि जर या गावच्या लोकांची मागणी आहे की दारूचं दुकान बंद झालं पाहिजे तर 100% तो परवाना रद्द झालाच पाहिजे.
ही मागणी नसताना दिली.
मला आपल्याला हेच सांगायचं, या सगळ्या जमलेल्या माझ्या माता भगिनी या दुर्गेचा अवतार आहेत आणि दुर्गेनं आपल्याला माहिती आहे की दुर्गेचा उत्सव उद्यापासून सुरू होतोय. दुर्गेनं महिषासुराचा वध केला. जर दसऱ्यापूर्वी हे उत्पादन शुल्क मंत्र्यांनी दारूचं दुकान रद्द केलं नाही, हा परवाना रद्द केला नाही, तर मात्र या महिला दुर्गेचं रूप घेऊन मद्यासुराचा वध करण्यासाठी सज्ज होतील, हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी सरकारला सांगू शकतो. आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती. आज खरं तर राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी सांगितलं होतं की नशामुक्त भारत व्हायला हवा, परंतु हे सरकार मात्र दिवसेंदिवस उत्पादन शुल्क विभाग असेल, सरकार असेल, दारूच्या दुकानांना पायघड्या घालण्याचं काम करतंय आणि सामान्य माणसांना मात्र नागवण्याचं काम करतंय, असं या ठिकाणी आपल्याला सांगतो. आम्ही या ठिकाणी आज निवेदन या ठिकाणी उत्पादन शुल्क मंत्र्यांना देणार आहोत. त्यांनी आमच्या निवेदनाचा गांभीर्यपूर्वक विचार करायला पाहिजे, नाही तर हे गावकरी त्यांच्या पद्धतीने हे दारूचं दुकान बंद कसं करायचं हे ठरवतील.
बाहेर या, चला बाहेर या, बाहेर या, चला बाहेर या, या बाहेर.
म्हणजे 13 लोकांचं त्यांनी काय केलं, आमचं बजेट बरोबर झालं.
थांबा ना, मी सांगतो थांबा भाऊ,
181, एक मिनिट, 181 पाहिजे होत्या, आमच्या 190 झाल्या. पण त्यांनी जाणून बुजून 13 महिला आहेत ना, त्यांच्या सह्या चुकीच्या दाखवल्या. तीच महिला आहे, तुम्ही व्हिडिओ शूटिंग मध्ये बघा, तुमच्या
कोणी दाखवल्या?
उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी तुमच्या पडताळणीसाठी आलेले तुमचे
उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांनी, छत्रे साहेबांनी.
थांबा साहेब, काय झालं, मी सरपंच आहे त्या गावचा. 2 मिनिटं साहेब, साहेब फक्त 2 मिनिटं माझा विषय.
जरा जरा एक मिनिट सरपंचांना बोलू द्या.
साहेब काय झालंय, आमच्या गावात एकूण महिला लोकसंख्या आहे 722. त्यात निवेदन आम्ही ज्यावेळेस महिला ग्रामसभा लावली दारूबंदीसाठी त्यावेळेस महिला त्या ग्रामपंचायतीत उपस्थित होत्या 224. आम्हाला 25% मतदानाला लागणार होत्या 181. त्या दिवशी महिला आमच्या त्या म्हणजे पडताळणीच्या वेळेस 204 महिला उपस्थित होत्या. यांनी काय केलं साहेब माहिती का, गोलमाल, प्राप्त संख्यांपैकी अवैध संख्या 13 ठरवली. तुम्ही आता जी म्हणताय ना साहेब,
आता एक ठीक आहे, सगळा समजा हे वाद विषय आहे, ह्याच्या वरिष्ठ उपायुक्त आमचा जो आहे या 4 जिल्ह्यांचा, त्याच्या मार्फत आपण ह्याची फेरपडताळणी करायला सांगू.
हो
डीडीसी सोलापूरला
साहेब नुसती पडताळणी नको आम्हाला, ह्या
साहेब बरं का, आम्हाला
पडताळणी नको आता,
गावामध्ये दारूचं दुकान
तुम्ही
बंद झालं पाहिजे.
नको साहेब.
प्रोसिजर प्रमाणे जाईल.
प्रोसिजर प्रमाणे जावा तुम्ही, पण जर तुम्ही या
तुम्ही उद्या
बाटली घ्या,
नाही नाही
एक मिनिट, मी आता
डायरेक्ट घ्या, डायरेक्ट घ्या साहेब, डायरेक्ट घ्या.
मतदान घ्या ना तुम्ही साहेब.
डायरेक्ट घ्या मतदान.
विभागीय उपायुक्तामार्फत तुमची आता कनिष्ठ अधिकाऱ्यावर तक्रार आहे ना, त्यांनी बोगस सह्या दाखवल्या किंवा बोगस व्यक्ती दाखवल्या, तर या 5 जिल्ह्याचा जो या विभागाचा उपायुक्त आहे त्या उपायुक्तामार्फत मी ह्याची फेर चौकशी करायला सांगतो.
हो
फेर चौकशीचा अहवाल जिल्हाधिकाऱ्याला सादर करायला सांगतो.
तुम्ही स्वतः
पण साहेब
मी उपायुक्ताला सांगतो, अहवाल जिल्हाधिकाऱ्याकडे जाईल, निर्णय घ्यायचे
आमचा विश्वास आहे साहेब, ऐका,
साहेब ऐकून घ्या, एक
अधिकार जिल्हाधिकाऱ्याला आहे.
सरकार आपलं आहे,
एक मिनिट, एक मिनिट,
ह्याच्यामध्ये 8 दिवसाच्या आत विभागीय उपायुक्तांनी चौकशी करून अहवाल जिल्हाधिकारी साताराकडे सादर करावा.
साहेब एक मिनिट.
साहेब, एक महिला प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला मत मांडते की गावात दारूचं दुकान नकोय. हे जवळपास 80% गावातल्या महिलांचं मत आहे, मेजॉरिटी महिलांची आहे आणि प्रोसिजर झालं पाहिजे, पण जोपर्यंत
अगदी मान्य, 100% तुमच्या मताशी सहमत आहे, फक्त प्रोसिजरनं जाऊ आपण.
त्यात आपलं
आचारसंहिता लागते
साहेब दारू दुकानात परवाना देताना प्रोसिजर होत नाही साहेब.
सरकार म्हणून काय करा ना, तुमच्या बाजूने, आम्ही तुमच्या बरोबर
प्रोसिजर होत नाही.
दारूच्या दुकानात देताना कुठे प्रोसिजर झालंय मला
आहे. ऐका एक मिनिट साहेब,
होय साहेब,
सांगा.
ऐका एक मिनिट साहेब,
काय केलं नाही साहेब, डायरेक्ट
साधी पानपट्टी असेल, किराणा दुकान असेल तर ना हरकत दाखला ग्रामपंचायतीचा साहेब लागतो.
हा बाबा
आपण
तुमच्या हातामध्ये आमच्या महिलांच्या वतीनं, आळजापूरकर वासियांच्या वतीनं तुमच्या पाया पडून आम्ही
साहेब आम्ही
नाही नाही, मला पाया
तुम्हाला सांगतो की या गावामध्ये दारूचं दुकान नको आणि तू कोणत्याही परिस्थितीत नको.
पडायची आवश्यकता नाही.
तुम्ही काय करायचं तुमच्या हातात आहे. तुम्ही जर आदेश दिला तर साहेब आज लाडक्या बहिणींचा आवाज तुम्ही ऐकू शकता.
ऐकून घ्या, त्याला प्रोसिजर.
साहेब, आळजापूरच्या गावचे 1500 रुपये बंद कर.
तुम्ही तुमचंच म्हणणं खरं करणार असेल तर नाही. मी तुम्हाला एवढाही शब्द दिला, मी उप आयुक्त दर्जाच्या अधिकाऱ्याला पडताळणी करायला सांगतो.
व्यक्तीची व्यक्ती ही व्यक्ती तीच ही व्यक्ती हे तर आलं पाहिजे कागदावर.
परत पडताळणी करा.
त्याला 8 दिवसात करून आपण जिल्हाधिकाऱ्याला अहवाल सादर करायला लावू ना.
फक्त साहेब 2 मिनिटं
साहेब, आमचं म्हणणं काय आहे, जे दारूचं दुकान देताना कुठली प्रोसिजर घेतली नाही तर आता का घ्यायची?
महिला महिला वर्ग उद्या हे बघा,
असं पण होतं.
प्रोसिजर दुकानच झालं नाही साहेब, आमची परमिशनच नाही साहेब.
तुम्ही मला ऐका ऐका, उद्या तुम्ही मला म्हणताय मी आदेश काढा, उद्या माझ्या विरोधात कोर्टात गेलं तर उद्या कोर्टाला मला उत्तर द्यावं लागेल ना. त्यापेक्षा करताना प्रोसिजर योग्य होऊ द्या ना सगळे कागदावर.
साहेब तिथं थोडंसं अडचण काय
प्रोसिजर प्रमाणे आलं तर तो अधिकार जिल्हाधिकाऱ्यालाच आहे.
पण साहेब ग्रामपंचायतीला
येते साहेब, तुम्ही म्हणता ना 2 मिनिटं प्रोसेसनं गेल्यावर साहेब अडचण एक अशी येते की तुम्ही ज्यावेळेस ते अधिकारी पाठवताय साहेब, महिला आमच्या त्या गायब केल्या दारू विक्रेत्यांनी, आम्हाला मारहाण केली त्या दिवशी, तुमच्याकडे सगळं आम्ही शूटिंग घेतो,
आमचं
पोलीस कंप्लेंट करा ना.
कंप्लेंट केली साहेब, काय झालं त्याला उचललं नाही तुम्ही SP
आमच्यावर झालं
अख्ख्या महाराष्ट्रात चायनीजला
ऑफिसला सगळ्यांना तक्रार केली साहेब.
सगळ्यांनी साहेब हात जोडून काय सांगतोय,
म्हणजे साहेब पैशाच्या जीवावर जर हे सगळं घडत असेल
आणि
ज्या ज्या
अख्ख्या maharashtra तुम्ही
तर तुम्ही लक्ष घातलं पाहिजे आमचं म्हणणं.
घालतो ना, घालतो,
साहेब मग साहेब ऐका,
जिल्ह्यातील आहे.
100% घालतो.
हात जोडून सांगतो, आचारसंहितेच्या आधी.